श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. नियतीचा भाग समर्थांनी दाखवलेला आहे. आता जीवनात कधी कधी असंही होतं की आपल्याजवळ खरेपणाचा पुरावा नसतो, तेव्हा हुशारीनेच सत्य जगासमोर आणावं लागतं. एका व्यक्तीने एका शेठकडे 1000 रुपये ठेवायला दिले होते. या गोष्टीला बरीच वर्ष होऊन गेली होती. एकदा व्यक्तीने प्रत्यक्षात त्या व्यक्तीला गरज म्हणून पैसे मागण्यासाठी शेटजीकडे गेला. शेटजी, मला पैशांची खूप गरज आहे, तेव्हा मला माझे पैसे द्या. तेव्हा शेटजीने त्याला ते परत करण्यास नकार दिला, कारण शेटजीची नियत बदलली होती. पैसे ठेवल्याचा कोणताही पुरावा सुद्धा नव्हता. ती व्यक्ती त्रस्त होऊन राजाकडे दाद मागण्यास गेली. आता राजाही विचित्र परिस्थिती पाहून संभ्रमात पडला. आता काय करावं हे राजाला सुद्धा सुचत नव्हतं. मात्र शेटजीकडून पैसे परत मिळवण्यासाठी राजाने एक युक्ती नक्कीच आखली. राजाने नगरामध्ये शोभायात्रा काढायची अशी घोषणा केली. जेव्हा शोभायात्रा शेटजीच्या घरासमोरून चालली तेव्हा राजाने त्या व्यक्तीला आपले गुरुदेव म्हणून आपल्याजवळ बसविले. त्या शेटजीने हे पाहून विचार केला की ही तर व्यक्ती, या व्यक्तीकडून मी पैसे घेतले होते आणि ही व्यक्ती राजाचा गुरु आहे.
राजा याच्या ऐकण्यात असेल तर याने राजाला त्या 1000 रुपयाबद्दल सुद्धा सांगितलं असेल, तर राजा मला माझ्या खोटेपणाबद्दल दंड केल्याशिवाय राहणार नाही. यातून वाचण्यासाठी मी त्या व्यक्तीचे पैसे परत केलेलेच बरे, असा विचार त्या प्रत्यक्षपणे शेटजीच्या मनामध्ये येऊ लागला. शोभायात्रा संपताच शेटजीने 1000 रुपये त्या व्यक्तीच्या घरी पोहोचवले. यामुळे त्या व्यक्तीला खूप आनंद झाला. राजाच्या हुशारीपणामुळेच त्याला त्याचे पैसेच नाही तर योग्य सन्मानही मिळाला. म्हणून नियतीचा भाग, नियतीचा काय खेळ असतो, कोणाला कधी कमी लेखायचं नाही. म्हणून समर्थ म्हणाले ना, आपल्याजवळ खरेपणाचा पुरावा नसतो. जर त्याच्याकडे पुरावा असता, जर मी 1000 रुपये ठेवायला दिले होते तर प्रत्यक्षपणे आपण ते घेतलेच असते, पण पुरावाच नव्हता ना. म्हणून कुठलीही गोष्ट पुरावा असल्याशिवाय बोलूच नये. परंतु नियतीचा भाग कसा दिलेला आहे, कितीतरी वर्ष उलटून गेली होती तरीसुद्धा त्या व्यक्तीला तो शेठ पैसे देत नव्हता. त्या व्यक्तीला जेव्हा गरज पडली तेव्हा तो शेठकडे गेला आणि त्याचेच पैसे मागण्यासाठी शेठजीने नकार दिला. कारण शेठजीची काय बदलली होती तर नियत बदलली होती. नियतीचा भाग आहे. शेवटी ती व्यक्ती त्रासाने कंटाळली आणि दाद मागण्यासाठी कोणाकडे गेली? राजाकडेच ना. कारण त्या शेठजीकडे पुन्हा पुन्हा आपण सारखे गेलो असतो तर आपल्याकडे पुरावा नव्हता. त्या शेठजीने आपल्याला नकारच दिला असता, असा मनामध्ये विचार करून दाद मागण्यासाठी शेवटी राजाच्या दरबारात यावं लागलं. मग राजाला सांगताच राजासुद्धा संभ्रमात पडला ना. आता राजाकडे आलेला पुन्हा पाठवायचं नाहीये. त्याची संपूर्णपणे ती गोष्ट कथा ऐकली आणि त्याबद्दल राजाने सुद्धा मनात विचार केला की काहीही होऊ दे, या शेठजीकडून पैसे परत मिळवण्यासाठी राजाने एक युक्ती आखली की नाही.
जेव्हा राजाच्या मनामध्ये शोभायात्रा हा विचार जेव्हा आला तेव्हा शोभायात्रामध्ये राजाने प्रत्यक्षपणे त्या व्यक्तीला आपल्या बाजूला बसायला सांगितलं.
आणि तेव्हा बघा शेठजीने प्रत्यक्षपणे या व्यक्तीकडूनच आपण 1000 रुपये घेतले, आपल्याकडे ठेवायला दिले होते. ती व्यक्ती जर राजाचा गुरु असेल तर प्रत्यक्षात त्या व्यक्तीने राजाला सर्व हकीकत सांगितली असेल, असा विचार प्रत्यक्षपणे त्याच्यासुद्धा आला असेल. नियत कशी बदलली बघा. मग मी खोटं बोललो, या खोटेपणाबद्दल मला सुद्धा शिक्षा होऊ शकते. शेवटी सकाळी बघा उठताच त्याचे 1000 रुपये त्या व्यक्तीच्या घरी पोहोचले आणि हे पाहून त्या व्यक्तीला सुद्धा आनंद झाला. आणि राजाच्या हुशारामुळे बघा, प्रत्यक्षमुळे हुशारीमुळे त्याला त्याचे पैसेच नाही तर पैशापेक्षा जास्त आनंद त्याला मान सन्मानामध्ये झाला. म्हणून कुठलंही काम चांगल्या रीतीने ज्यावेळी आपण करतो ना त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपल्याला सुद्धा सर्वजण मदत करत असतात. म्हणून आयुष्यात उत्तम रीतीने आपण जगलं पाहिजे. आपली नियत काय आहे, आपलं महत्त्व काय आहे, आपलं अस्तित्व काय आहे, आपण चार चौघांमध्ये कसे बोलत आहोत, कशी आपली वर्तवणूक आहे, हे आपण पाहतच नाही. म्हणून जीवनात कधी कधी असं सुद्धा होत असतं की आपल्याजवळ खरं पुरावा सुद्धा नसतो, पण शेवटी हुशारीने आपल्याला ते जगासमोर मांडावं लागतं. म्हणून चातुर्याची लक्षणं सुद्धा समर्थांनी आपल्याला सांगितलेली आहेत. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशी प्रसंग घडतच असतात. कोणीतरी व्यक्ती आपल्या आयुष्यात अशी येते की प्रत्यक्षात फसून निघून जाते, परंतु आपल्याकडे सुद्धा पुरावा नसतो की अशा वेळी काय करायचं, बरोबर की नाही? कारण नियतीचा खेळ आहे, नियत बदलली जाते.
आपण फक्त चिंतेमध्ये असतो, आपण फक्त टेन्शनमध्ये असतो. आपण आपल्या प्रत्यक्षपणे बुद्धीचा वापर करत नाही. आपण सर्वात जास्त डोक्याला ताण देत बसतो. मनामध्ये अनेक प्रकारचे विचार चालू असतात, परंतु नियतीचा भाग आणि नियतीचा खेळ प्रत्यक्षपणे आपली मजा सर्वजण घेत असतात. म्हणून प्रत्यक्षात भाग कसा समर्थांनी नियतीचा भाग दिला. ज्याप्रमाणे बघा, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये असे सुद्धा दिवस येतील त्याजवळ आपल्याजवळ पुरावा नसणार. आपण सत्याने जगायचं आणि त्याच सत्याने आणि त्याच हुशारीने प्रत्यक्षपणे ते सत्य जगासमोर आपण मांडायला कधीही लाजायचं नाही. जय जय रघुवीर समर्थ.